अ, नमस्कार मित्रांनो, आज अक्षय तृतीया. तर रात्री ना ऊस लावायला बराच वेळ झाला होता, म्हणजे मला साडेचार वाजले होते झोपायला आणि परत सकाळी सहा वाजता उठलो आणि अ, किल्लरीचे आणि गंगाचे दूध काढलं, त्याच्यानंतर परत झोपलो होतो. मग बारा वाजेपर्यंत झोपलेलोच होतो, तर त्याच्यामुळे व्हिडिओ बनवला नाही सकाळपासून. आता चार वाजलेत, आता मला गुरांचे काम वग- वगैरे करायचे आहेत. आता मी व्हिडिओ बनवायला चालू करतो. तर अगोदर इकडं ह्या पांढऱ्या वासराला खायला टाकले. ह्या पांढऱ्या वासराची आई ना तर ती तिकडं खाते. बाकी गावरान गुरं आहेत ना, आता थोड्या वेळाने चरायला जाणार आहेत. सकाळी चरून परत आले होते दुपारी, आता चार वाजता परत चरायला जाणार आहेत. आणि गव गव्हाण्याचे गुरं आहेत ना आपले, तर बैल आणि जरशा गाया, तर त्यांना पण मी आता खायला टाकणार आहे थोड्या वेळाने.
मोत्या उठला का नाही?
तर आपण शेतात राहतो ना, नाही उठला तो, तो मागापासून तिथंच बसलेला आहे. त्याला खायला टाकतोय मी थोड्या वेळाने. नाही ग, लय बेजार झाले गे. अरे लंगत आहे, लंगत आहे, लंगत आहे. खालच्या बाजून लयच झाले वाटते आई त्याला. हो राव, खालच्या बाजूने बरंच झालंय.
मोत्या इतकं कशाला गेलता
त्याला कशाला उठवलं आई? त्याला आता खायला तरी टाकणार आहेस का? उगाच उगाच त्याची बेजारी करीतीस.
बघून देईन मला कसलं आहे ती.
लय परेशान झाला तो, आता लंगतोय त्याचे दोन्ही पाय. आता मित्रांनो, मोत्याचा विषय काय झाला तुम्हाला सांगतो. आपण शेतात राहतो, आपल्या उत्तरेला आणि दक्षिणेला गोठे नाहीत, म्हणजे वस्ती नाही, राहायला कोणी नाही. आपल्या पश्चिमेला वस्ती राहते, म्हणजे पूर्व पश्चिम रस्ता जातो ना, तर रस्त्याच्या कडेने वस्ती आहे आपल्या. तर पश्चिमेला शंभर दीड शंभर सव्वाशे मीटरवरती एक कुत्रं आहे, पण ते बांधलेलं असतं. आणि दोनशे मीटरवरती एक कुत्रं आहे पश्चिमेला, तर ते मोत्याची आणि त्याची दोस्ती झालेली, मग त्याच्यामुळं काय विषय नाही. परत आपल्या पूर्वेला ना एक दोनशे मीटरपर्यंत कुत्रंच नाही, दोनशे मीटरच्या पुढं दाट वस्ती सुरू होते. तर तिथं मग वस्तीवर मोत्यासारखेच पाळलेले कुत्रे आहेत आणि दोन चार फेर असते कुत्रे आहेत. पण तिथं कसं घर एकदम जवळ आहेत, आपल्या शंभर मीटर पण पु मागे घर नाही आणि शंभर मीटर पूर्वेला पण पुढं समोरच्या बाजूला पण घर नाही. तर इथं म्हणजे बरीच जागा आहे. पण तिकडं कसं जास्त दाट वस्ती ना पुढं, तर तिथं मग त्यांनी पाळलेले कुत्रे, दोन चार फेर असते कुत्रे आहेत. तर आता एक महिना झाला मोत्या आपले गावरान गुरं जे चरायला जातात ना, तर मोत्या गावरान गुरात गुरांसोबत जायचं तिकडं फिरायला. तर सुरुवातीला मोत्याने काय केलं, दहा बारा जनावर आहेत, तर जनावरच्या मध्यभागी थांबायचा आणि बाकीच्या कुत्र्यांपासून बचाव करून जायचा. आणि प्रत्येक कुत्र्याचं कसं असतं, त्याच्या एरियात जर नवीन कुत्रा आला ना तर कुत्रे भांडणं करतात, म्हणजे नवीन कुत्र्याला त्यांच्या एरियामध्ये कुत्रे येऊन देत नाहीत. तर असे तर एक महिना झाला मोत्या असं लपून छपून जनावर जायचा. नंतर नंतर मोत्याच्या लक्षात आलं की हे वस्तीवरचे कुत्रे आहेत ना आपल्याला काहीच करत नाहीत. आणि नंतर त्याच्या असं लक्षात आलं की मोत्या तिकडच्या कुत्र्यांना दादागिरी करायला लागला. म्हणजे रस्त्याने कुत्रं त्याला भोकायला आलं ना तर मोत्या उलट त्यालाच भांडायचा, म्हणजे उलटी दादागिरी करायचा मोत्या. तर असं सगळं चालू होतं मोत्याचं. आणि तिकडचे कुत्रे आहेत ना जरा जवळजवळ राहिलेत ना, तर त्याच्यामुळे त्यांचा ग्रुप बनलेला आहे, दोस्ती, वस्तीवरच्या कुत्र्यांची दोस्ती. आणि मोत्या तर एकटाच आहे, कारण त्याच्या जवळपास त्याला दोस्त बनायला कोणी कुत्राच नाही.
तर रोज मोत्या तिकडच्या कुत्र्यांना दादागिरी करायचा. कुत्रे आपल्या इथं जरी रस्त्याने चालले ना तरी मोत्या त्या कुत दुसऱ्या कुत्र्यांना दादागिरी करायचा, भांडणं करायचा त्यांच्यासोबत. तर असं असं झालं की मोत्या जाताना मोत्या गटला, दोन तीन कुत्र्यांसोबत मोत्या भांडत होता. मग दोन तीनचे पाच सहा कुत्रे झाले, तर मोत्या त्यांना पण दादागिरी करत होता, पाच सहा कुत्रे झाले तरी पण. पण एक कुत्रा ना मोत्याच्या मागून आलं, लांबून पळत आलं. मोत्याचं लक्षच नव्हतं, जेवढे जवळ कुत्रे होते त्यांच्याकडे मोत्याचं लक्ष होते, पण पाठीमागून जे कुत्रं पळत आलं ना त्यांनी मो मोत्यावर अचानक अटॅक केला मागून. मग मोत्याला त्यांनी मागून धरल्यानंतर परत मग समोरच्या कुत्र्यांनी त्याला चावायला सुरुवात केली. आणि ही सगळी घटना होईपर्यंत पप्पाला तर माहीत होतं की आता कुत्रे मोत्याला काही करत नाहीत, आणि जनावर समोर गेले होते आणि मोत्या एकटाच मागं राहिला होता. आणि पप्पाच तर गुरांसोबत होते, जनावरांसोबत. मग मोत्याला पाठीमागं कुत्र्यांनी चावलं लई, चावलं म्हणजे मोत्याला लईच फाडले. म्हणजे ते किती नंतर एक आठ दहा कुत्रे झाले होते. पप्पा जर म्हणले की दहा बारा कुत्रे होते. मी तर घरीच होतो, पण पप्पा गुरांकडे गेलते ना, तर पप्पांसोबत मोत्या गेलता. तर पप्पा म्हणले की दहा बारा कुत्रे होते आणि मग मोत्याला त्यांनी चांगलंच फाडले. तरी पण मोत्या तिथून निष्ठाला परत काटवणात गेला गुरांसोबत. मग गुरांसोबतच तिकडं थांबला आणि परत रिटर्न येताना गुरांसोबत आला. तर मग घरी आल्यानंतर बघितलं तर त्याची इकडं म्हणजे दोन्ही पण कान गळ्याला आणि जे मागच्या पायांच्या पिंढऱ्यात ना, तर तिथं लय चा भरपूर चावले त्याला कुत्रे, म्हणजे चांगलं फाडले कुत्र्याला. तर त्याच्यामुळे मोत्या जे आले इथं झोपला होता ना खाली जमिनीवर, तर तो आत्ता आईने आवाज दिल्यावर उठला, तर तो पण लंगत होता आणि बऱ्याच त्याला जखमा झाल्यात. तर आता त्याला एक दोन चार दिवस ताप येईल मोत्याला, तर आता लय लक्ष द्यावं लागेल. आता मी त्या जखमावरती हळद वगैरे बसवतो. परत जखमाचं कसं आहे, मोत्याला पाण्यात हि हिंडायची सवय ना, पाण्यात चिखलात, तर चिखलामुळं आणि पाण्यामुळं जखमा ओल्या होतात, मग लवकर व्यवस्थित होत नाहीत. तर त्याच्यामुळं आणि बांधून ठेवलं तर ल गरमी तर लई, त्याला सावलीत जावं लागतं. आता मोत्याकडं तर लई लक्ष द्यावं लागेल. आताशी हे छोटं पिल्लू आहे ना तांबडावालं, ते आताशी कुठं बरं झालं, स्वतःहून उठतंय, थोडंसं फार उड्या वगैरे मारायला लागले. ह्याची तब्येत आताशी कुठं व्यवस्थित झाली चांगली, तर लगेच आता मोत्याची तब्येत बिघडली. आता मोत्याला मला त्या जखमेवर एक तर स्प्रे मारतो किंवा मग हळद लावतो. तर स्प्रे बघावं लागेल मला, म्हणजे आपण गायच्या जखमांसाठी आणला होता तर तो स्प्रे बघतो किंवा मग मोत्याच्या जखमाला हळद लावतो. आता मोत्या तर जाणार नाही, म्हणजे एक हप्ताभर तरी जनावरांसोबत जायचं नाही आणि जाऊन पण द्यायचं नाही त्याला. आणि भरपूर बे बेकार स्थिती झाली मोत्याची. आत्ता कुठे गेला, इथंच होता मोत्या. आता ना मोत्याला ताप बी येणार एक हप्त्यावर, त्याच्या जखमा वगैरे राहीपर्यंत ना, तर त्याला टेम्परेचर बी येणार, लय लक्ष द्यावं लागणार. आता आईने आवाज दिल्यामुळे कुठं उठून गेला काय की, आईकडं आला होता. मी आता फोनमध्ये बोलेपर्यंत कुठं गेला काय की, तर बघावं लागेल. आता थोड्या वेळात हे गावरान गुरं चरायला जाणार आहेत. मी बैलांचा चालू आहे आराम, ह्यांना पण आता खायला टाकतो थोड्या वेळाने.
मोत्या चल इकडे ये लवकर. लय बेजार केलं. आता तो शरीराने पण चांगला मोठा झालाय. तिकडच्या कुत्र्याला दादागिरी करत होता, पण ते कसं लय मोठे कुत्रे मिळले ना आणि ते दोस्त दोस्त कुत्रे त्यांची गँग झालेली, तर त्याच्यामुळं लय परेशान केलं आपल्या कुत्र्याला त्यांनी. मोत्या थांब, हे बघ ते पलीकडचा पाय ना त्याचा, तिथं थोडंसं लाल लाल झालं ना पाणी डाग, तर तिथं फाडलंय. तो माझ्या बोटापुढं चांगलंच फाडलंय. आता थोड्या वेळाने त्याला बघतो मोत्याला, तो दुप मोत्या त्याचे कान सगळे लाल झालेत रक्ताने परत. आता त्याला धुवायला पण जमणार नाही. मला धुवायचं होतं त्याला, पण आता काय झालं दोन तीन दिवस कसलाच वेळ भेटत नव्हता. आपला ऊस लावत चालू होता ना आणि बाहेरचे मजूर लोक होते, तर त्याच्यामुळे आपण जर म्हणजे थोडं मॅनेजमेंट कमी केलं ना तर मग उगं मजूर लोक बसून राहतात. तर त्याच्यामुळे मी जास्त म्हणजे कामातच होतं, मला त्याला धुवायचं बी होतं, पण आता त्याला त्या जखमा राहीपर्यंत धुवायला जमणार नाही. परत आला तो बसला इथं, आता बसन इथं, बस खाली बस, आता इथंच बस. आता मग त्याला कुठे जाऊन द्यायचं नाही, त्याला मी खायला टाकतो आता थोड्या वेळाने. लयच परेशान झालं बरं कुत्रं, असं शांतच झालं नाही तर त्याला नुसतं मोत्या म्हणलं ना की त्याचं नाव घेतलं की जवळ यायचं शेपटी हलवत, पण ते आज लयच बे बेजार झाला तो बिचारा, डोळे बी त्याचे लाल झालेत. यार त्याला चपाती खायला आणून ठेवली, खात नाही. नाही तो असं पण आता गरमीमुळं ना दिवसभर खात नाही तो, फक्त सकाळी लवकर आणि संध्याकाळी खातो. संध्याकाळी ते पण अंधार पडल्यावर आठ वाजता खातो, सात आठ वाजता. आणि सकाळी बी आठ वाजायच्या अगोदर टाकलं ना तरच खातो. आठच्या नंतर गरमीमुळं तो अगोदरपासूनच काही खात नव्हता. आता पण ही चपाती आता तो संध्याकाळीच खाईल अंधार पडल्यावर. कसं डोळे झाकून घेते. तर परत एकदा ह्या गुरांना खायला टाकून घेतो. खिलेरीला वाडं टाकले, बाकी गव्हाणीला जे गुरं आहेत ना तर त्यांना कुट्टी टाकली, पण खिल्लेरीला आणि तिच्या वासराला वैरणच टाकतो. वैरण म्हणजे वाडा टाकतो, काय तो वाड आहे धर खा. थांबा सोडतो याला, म्हणजे सोडल्या व्यवस्थित खाईन ते, त्याला खायचं पण कळा ना. थांब रे, हम्म खा आता, सुट्टा केलंय. हे पिल्लू तर लगेच बसलं. अगोदर हे आजारी होतं आपल्या फार्मवर, एक झालं की एक आजारीच पडतंय बाबा. अगोदर त्या गाईच्या गुडघ्याला जखमा झालत्या, त्याचं व्यवस्थित झालं, परत हे वासरं दुखायला लागलं. आता हे व्यवस्थित झाले, कुत्रं झोपून राहायला लागले. तर कुत्र्याचं व्यवस्थित झालं ना मग कोणी आजारी पडू नये. आपल्या बैलगाडीत गांडूळ खताच्या गोण्या घेतल्या छोट्याल्या दोन, ती पलीकडची एक आहे आणि ह्याच्यात एक आहे. तर बैल ए सरच्या खाली उतर, बैलाला घेऊन जाणार आहे मी घासाच्या शेतात. तिकडं थोडा घास टाकता येईल, गांडूळ खत घासाला टाकता येईल. उतर खाली चल, नको उतरू, बस तसंच वर, तुला असं सोडून नेतो.
चला आता गांडूळ खत घेऊन चाललो घासाकडच्या शेतात. बैलगाडी मकाच्या रानात सोडली, बैलाला इथं घास टाकतो. इकडं सर्जाला टाकलाय, पलीकडे चिमण्या खातोय. आता भैयाला मी गांडूळ खत टाकायला सांगतो, मी घरी जातो आणि उद्याच्यासाठी गुरांना नेपेर तोडून ठेवतो. आपली मका तर चांगली आली, पलीकडं बैलांच्या पलीकडं मका जिथं बगळे उभा आहेत ना तर ती वाली. इकडं आपली चुक्याची भाजी कुठं कमी जास्त कमी जास्त आली, इकडं बी जास्त आलंय. आई आता बी खोडती चुक्याचं, आणि हे बी आले ना वरती तर हे काढून टाकावं लागतंय हे, कारण की आपण ऊस लावण्यात जास्त दिवस बसलोत ना ऊस लावत तर हे बी आले ह्याला. वरचं बी काढायचं, मग खाली पानं राहतात. कसं रे आई असंच ना. हम्म. हे असं जे मोठं मोठं बी आहे ना तर ते बी काढायचं. बी काढणं काढण्यामुळं मजुरी डबल चालली, जास्त वेळ जातो बी काढायला. लहान बियाचा काय प्रॉब्लेम नाही, पण मोठं बी आलं ना तर ते काढावं लागते. त्यात गवत आले कुठं कुठं, हे असलं बी. नाही तर मग बी काढलं ना मग खाली चांगली भाजी जी पानं पानं चांगली तर आजार वगैरे काय नाही. चला मी आता आलोय नेपेर तोडण्यासाठी. आता समोर नेपेर तोडायला चालू आहे, तिथं नेपेर तोडतो. हे सगळा नेपेर भैयानेच तोडलेला आहे. एवढं नेपेर तोडलंय मी, पडले खाली पडलेलं दिसतंय एवढं. हे नेपेर ना चांगलं वाढलेलं आहे. ह्याची हाईट दहा बारा फूट असेल किंवा चौदा फूट पण हाईट असेल ह्याची पानं धरून, तर तोडायला उरकतंय. जास्त वाढलेलं असलं ना तर नेपेर तोडायला उरकतंय चांगले मस्त. आणखीन दोन कवळे कापतो मग होईल कापायचा. चला आता नेपेर घेऊन आलोय. अगोदर एवढा नेपेर आणलाय आणि आता एवढा आणलाय, सगळा मिळून एवढा नेपेर आणलाय घरच्या गायांसाठी बास होईल. आणखीन थोडासा राहिलाय तर तो पण आणायला चाललोय मी. तर आपले गावरान गुरं आलेत चरायला, जे गुरं गेलते ना ते गुरं चरून आलेत. उशीर झाला गुरांना यायला, तरी वेळेवर आले, एवढा काय जास्त उशीर नाही. इकडं बघितल्यावर व्यवस्थित दिसतंय, तिकडं पश्चिमेकडं बघितल्यावर फोनमध्ये दिसत नाही. राणी हे लोक आले चरून. त्या जर शेवल्यात ना गावरानला लय मारतात बरं का, म्हणजे गावरान कोण बारक्या पिल्ल्याला मारतात, मोठ्याला नाही.
हा नको माघारी. हे चल गंगा, हाय हे हाय हाय, चल गा गंगा चल. पावसाळ्यात ना तिकडं खाली व्यवस्था करावं लागेल ह्यांच्या पिण्याच्या पाण्याची, कारण परत आपल्या शेजाऱ्यांचं पीक असं ना शेतात, तरी मग पिकात जातात जनावरं. त्याच्यामुळं बघा ती आता गंगा कशी शेजाऱ्यांच्या शेतात गेली. तर तसं. हे वृंदा ये इकडे चल. मित्रांनो आता दहा वाजलेत रात्रीचे. मी आलोय काटवातल्या शेतात. आपण जो ऊस लावला होता ना काटवातल्या शेतात, तर ऊस लावल्यानंतर एक किंवा दोन दिवसांनी परत त्याला पाणी द्यायचं. तर त्या पाणी दिलेला म्हणतात आंबवण देणं. म्हणजे मी आता ऊसाला आंबवण देण्यासाठी आलोय. तर आपण ऊस लावलेला मध्ये दोन दिवस गॅप पडलाय ऊस लावून, जे ऊस लावला त्याच्यानंतर दोन दिवसाचा गॅप पडल्यामध्ये, तर मग आज परत एकदा ऊस भिजवायचा आहे, म्हणजे आंबवणी देऊन घ्यायचं ऊसाला आज इथल्या ऊसाला. आणि उद्याच्याला आपल्या तळ्याकडचं शेत आहे ना, म्हणजे काल आपण तळ्याकडल्या शेतात ऊस लावलाय, तर काल लावलेल्या ऊसाला उद्या किंवा परवा दिवशी आंबवणी द्यायचे, म्हणजे पाणी भिजवायचं एकदा ऊस. तर त्यासाठी मी आलोय काटवणात. दोन वाजेपर्यंत मी थांबणार आहे इथं दाऱ्यावरती, आणि दोन वाजता मग परत घरी जायचं. मग दोन वाजता पप्पांना पाठवून द्यायचं दारेवर. दोन वाजेपर्यंत मी धरतो आणि दोन ते साडेपाच पप्पा दारे धरतील. हे काय नाही, ताजं भिजवलेलं आहे आपण एक दोन दोन तीन दिवस अगोदर, त्याच्यामुळे पाणी पळतं लवकर, म्हणजे लवकर भिजायचं होतं, पाणी पळतं लवकर. हा वारं मस्त गार सुटले बरं का काटवातल्या शेतात, गार वारं सुटले एकदम सायलेन्स, म्हणजे शांत, फक्त रातकिड्यांचा आवाज येतो. आणि झाडाला जे वारं लागतं ना मोठ्याल्या झाडाला, तर त्याचा आवाज आणि रातकिड्यांचा आवाज बस, नाही तर बाकी मग एकदम शांत. आणि घरी पण ना मला करमतच नव्हतं, त्या मोत्याला तसं झालंय ना, तर त्याच्यामुळं ते मोत्यालाच आजारी आपला चेल्ल्या म्हणजे एकदम सिरियस आहे मोत्या, तर त्याच्यामुळे मला तर काही करमतच नाही बाबा, लय बोर वाटतंय. जर मोत्याला माणसाने चुकून चुकून काही केलं असतं ना, मग लय राग आला असता मला. पण आता ते कुत्र्या कुत्र्यांचं झालंय ना, तर त्याच्यामुळं काय करता येणार नाही. आणि परत काय ना, चुकी पण मोत्याचीच वाटते मला. त्याला किती वेळेस माघारी हाकलून दिलं होतं जनावरापासून, पण तरी पण ते वाट चुकून जायचंच. आणि त्याला बी घरी करमत नव्हतं. त्याला कितीदा सांगितलं घरी बसणं, तरी हुकून चुकून किंवा नाही त्याला म्हणलं ना घरी पळ म्हणलं तरी तो जनावरातच जायचा. तर त्याच्यामुळं मोत्याला, आणि त्याला तरी काय माहीत असं होईल म्हणून मोत्याला पण. जाऊ दे आता बघू आपण आपले प्रयत्न करू आता मोत्यासाठी. बाकी आता आपण फक्त आपण प्रयत्न करायचे आपले, आपल्याला जेवढे करायचे तेवढे.
आता हे आपण आंबोणी देतोय ना ऊसाला, तर ह्याने काय होतं, कुठं जर ऊसाच्या कांड्या उघड्या असतील ना तर त्या माती जाऊन बुजतात पण. म्हणजे समजा आता इथं आहे बघा, पायाने तुडवलेले ना, तर इकडं कुठं ऊस उघडाच नाही. उघडा असलं तर तुम्हाला दाखवतो कुठं आहे का. हा घावला बरं का. हे बघा इथं ना बॅटरी चमकती, इथं थोडासा ऊस उघडा राहिला ना, तर उघडा राहिलेला ऊस पाण्याने काय होतं बुजून जातो उघडा राहिलेला ऊस. हे आंबून दिल्यानंतर मग तेवढी पण मदत होते, म्हणजे ऊस बुजायला हे आंबून दिल्यानंतर. आता पावणे एक वाजले, बऱ्यापैकी वीस एक सऱ्या भिजलेत, वीस पंचवीस सऱ्या, वीस पंचवीस सऱ्या म्हणजे वीस पंचवीस लाईन भिजलेत. पाणी असं दम्माने चालतंय एकदम.